तर रामराम मंडळी, आता वाजले पाच दुपारचे अडीच. तर मंडळी आता सकाळपासून आपल्याला काय टाईम भेटला नाही व्हिडिओ बनवायला, त्याच्यामुळं आता मी व्हिडिओ बनवलो. तर आता मी आलो पा शेतामध्ये. तर शेतामध्ये आपल्याला एक काम आहे, आता लय अर्जंट काम आहे. तर ते काम काय आहे तुम्हाला सांगतो मी. तर काम असं आहे की मंडळी आता आपल्याला पहा तार कंपाऊंड करायचं पहा आपल्या शेताला. तर तार कंपाऊंड करायचं म्हणून आता आम्ही तार वाढायलो. तर सकाळपासून मला आता पाच ते पाच मिनटं टाईम भेटला व्हिडिओ बनवायला. म्हणजे कसं आहे तुम्हाला जरा दाखवा म्हणलं काय काम चालू आहे का नाही. काल आपण काय व्हिडिओ टाकला नाही, म्हणजे काऊन टाकला नाही, आपल्याला काम लय होतं काल. काल हिंगोली गेलो तुम्ही, त्याच्यानं काल काय व्हिडिओ टाकला नाही. आज सकाळी म्हणजे आज दुपारी टाकला समजा दोन एक वाजता टाकला असेल व्हिडिओ, ते तुम्ही पाहता लवकर लवकर हा का नाही. तर आता तुम्हाला दाखवतो आता बाकीचे माणसं मागून ते तार बांध बांध आणले. आम्ही दोघं तिघं जण तार पुढे नेलो समजा वळत वळत. आता हे पाहिजे तशी आता इथं तार ठेवला आम्ही तशी. आता काही माणसं तिकडून बांध बांध आणले तार. आणि एवढी गरमी आली की हे तशी पाहिजे सागाच्या पाण्याचं वारं खाले. आणि एक आमचा माणूस तिकडे गेला पाहे इकडं, ते वानेरं पाहायला तिकडं हे तशी बा. तर मंडळी आता मला पहिले गरमी आली, वाडकं पाणी पडत नाही असं समजा दहा पंधरा मिनटं पाणी पडत, पण पुन्हा गरमी करायला मला वाटायला की अजून समजा संध्याकाळी पाऊस येतेच का नु. तुम्ही पाहत असाल पहा किती गरमी आली मला तोंडावर पहा का नाही. तर तार का वड ना हात किती कापायले तार तारानं, एवढा तार जड आहे आणि पुन्हा जरा काटेरी तार आहे ना ते, पुन्हा आणण्याचं झालं. एका जागी समजा बोटे गिटे कापले मी तारानं, जाऊ दे तिकडे ते चालूच राहते समजा आपलं का नाही. आता पाय तशी हे तिकडं तार पा बांध बांध आणायलेत. आणि आता आपल्या तार न्यायचा आता बहुतेक का नाही. ते कोटर वारे खाते कोण वाटत होता. आणि हे तर सोयाबीन आहे. आता आपल्याला तारण्याचा पाय हे समजा आपली बांध आहे, आपले पोळे हे काटा काटा असते समजा झाडे जे आहेत ना, हे झाडे काटा काटा आपल्या तारण्याचं तिकडं ते आपल्या माऊलीकडं, ते माऊलीपासून मग तिकडं असं पुन्हा इकडे येण्याचं वरी, तिकडून पुन्हा असं आडवा आणायचा. तर मंडळी आता पाय तशी अर्ध्यात समजा आम्ही आलो ना तार, तर हे तुम्ही गळ्यात पाय हे भांडी तार आहे. आणि आता तशी कॉमेडी झाली, तशी कॉमेडी नेमकं काय तुम्हाला सांगतो का. आता व्हिडिओ व्हिडिओ बनवलं ना तर हे हसायला पहा पाहून हा का नाही. याला काय धतुऱ्या माहीत नाही हा का नाही, ब्लॉगिंग म्हणजे हा का नाही. आता पाय तसे लाकड तोडत आले ते महाराजाचे.
हे का?
यार यार युट्यूबला.
आणि आता आमचा या अमोल आहे तशी कबड्डीपटू आणि एक मालू येतो आमचा. आणि हे एकदा पुन्हा गेलं हे झाडावर काय काम नसल्यावानी. आणि हे झाड काच आहे तुम्ही सांगा म्हणजे कमेंटमध्ये, सांगा नाही
आतून घ्यायला लागते का बाहेरून घ्या?
तर तुम्हाला ताराचं बंडल दाखवतो बा.
ते जास्त द्या बरं बंडल बस झालं.
या बा इथे ताराचं बंडल आहे.
तिकडे घेऊ मग.
बाहेरून बाहेरून घेता येते ना.
या बा इथं अशी इथून आलं ताराचं बंडल तिकून एका तार माझ्याजवळ आहे.
तर आणला का नाही? हा आणलं ते काय
हो काय
निळा पावरे.
इजुच्या डोसक्यावर दे बरं बंडल मायचा.
त्याने हिडो शोध राहिला त्याच्यापाशी त्यापाशी.
तर मंडळी आता हे ते तार बांधेल पहा का नाही. आता तार बांधत तर आपण आता काय करतो जरा व्हिडिओ बनवू आपण आता याचा.
म्हणून तार लावायला म्हणून आम्ही.
तर तार बांधायचं पुन्हा आपण जरा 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 पुढे नेऊन तार पुन्हा का नाही वरत वर पाहता हे मालून हे दोन जण चालले आता पुन्हा तिकडे तार बांधायला. ए खाली उतर रे, उतर खाली.
हा इजू तू ये मग.
हो आता मी तिकडे जातो बा आमल्याकडे आणि आमल्या आता तिकडे माझ्याकडे. तर मंडळी पाहता हे तिथं तार आला पहा. आता इथेशी हे झाड गाडे तोडणं चालू आहे तशी बारीक बारीक पालवे गेले. हे बाई तशी गवत कापणं चालू आहे इथं.
बा तू जमान जरा.
आणि तशी आमच्या वहिनी ढोर चारायली तशी शेळ्या आता काही. तर मंडळी आता मी मागे पहा मस्तपैकी हिरवा गार आता मैदान आहे. आणि या मैदानामध्ये एवढे मच्छर पहा आणि एवढे मच्छर डसायली तशी पाच काम नाही, लय मच्छर डसायलेत. आणि पाच पुन्हा चप्पल नाही काय नाही, म्हणजे कसं पाऊस पडला होता त्याच्यानंतर चिखल झाला तशी चप्पल काय घालता येईना का नाही. आणि त्याला आता काय ठेसा लागले पाहायला लय सट बोटं फुटून निकाल झाली तार दे का नाही. बस मच्छर एवढे डसायले मसाल पाच काम नाही का नाही. इकडं पाहिजे तर आमचा माऊली पाहिजे जडीबुटी खाला. हे पाहिजे जडीबुटी खाला आमचा माऊली तुझी. आणि मस्तपैकी आज पाहिजे तशाच मैदान आहे हिरवागार लागे. इकडं पहा इकडे वरी वावर आमचं आणि असं तार कंपाऊंड करायचं याला.
काट्या वरती.
आणि हे तारचं बंडल आपलं एवढं राहिलं आता समजा का नाही. हे सगळं मिळून दोन हजार फुटे म्हणतात एक बंडल.
तर मंडळी आता इथेशी पा तार वडू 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 दमलो आणि माझ्या हाताला आता तार लागला पा, हात कापला जरा तार, आणि ते तुम्हाला दाखवतो आता मी. तेव्हा पाय तिची पा रगत निघाले पा, इथं पा हात कापला आहे तिची, पायाला पण लागलेले ते आता तुम्हाला दिसणार आहे. म्हणजे कसं पाय मी समजा चिखला भरलेत, पाय इथं पाय चिखला भरला, ठीक आहे तुम्हाला दिसत नाही तशी, हे भरला पाय. आणि तिचे पाय हे हात कापले ते. तर मंडळी हे आता आपला आहे दुसरा दिवस पहा तार वाढायचा. आणि तार कंपाऊंड करायला आज मी काय नाही पहा तार कंपाऊंड कराय, बाकीची माणसं येतं मला तिकडं वावरामध्ये पुजणी फेकायचे पहा. आता याच्याकडे जसं आलो तुम्ही कसं तार वाढायचं कसं नाही बा म्हणून, नाही का नाही. आज या दोघा जणाला तार वाढायला आला होता, काल आम्ही दोघं जण काल तार वाढा होता, तर आम्ही आज दोघं जण नाही, आता आज दोघा जणांचा याचा नंबर आहे तार वाढायचा. हे बा हे आज हे मालून हे ज्ञानबुवा आहे आज, या दोघांचा नंबर आहे तार वाढायचा. तर आज हे आपला तार वाढायचा दुसरा पदर आहे पहा. तर आता हे इकडे गेले पहा, इकडे तार गुतला म्हणून कुठं तरी, तर तिकडं हे तार काढून द्यायला गेलेत. हे सगळे झाकीच येते इकडं. त्या दिवशी मस्त काम करू लागलो आम्ही. तर आज याचा नंबर आहे, तर हे कशी जरा अलग काम करेल का म्हणून. आणि हेच एवढं बंडल आहे, बंडल जरा कमीच घेतला येणं पाहून. त्या दिवशी आमचं बंडल मोठं होतं, पन्नास किलोचं होतं, तर हे तीस चाळीस किलोचं वाटायला मला बंडल आज, हो नाही. तर मग आपण आता काय करू, जातो वरी आपण आपल्या आपल्या पुंजाने फेकू. तर मंडळी आता याचं यायला काम करतो पा, आपण जातो आता आपल्या आपल्या कामात लागू आपण, हो का नाही. पुंजाने फेकू आपण आपले, याचं यायला काम करू देऊ आपण. मग आता हे पाणी पाठवलं पा, याच्यात पाणी आणलं ते ना, आणि हे पाणी ना पिऊन घेतलं सगळं. आणि आता ही रिकामी बाट आता आपल्याला न्यायची बा तिकडं वरी आपल्या खोपीकडं, आणि ठेवून देतो तिकडं. तर चला आता आपण काय करू, पटापट जाऊ आपण. तर मंडळी आता मी इकडं दर करायला पहा आपल्या पांढऱ्या रस्त्यामध्ये. तर आपल्याला इथं जाळे रावायचेत, तर दोन जाळे बाबा राहिले. आता इथं मी दर खतायलो बा, म्हणजे खड्डा खतायलो जाळ्या रावायला. शिपाई इथं जाळं खचू लागलो मी, पण इथं असं झालं की समजा इथं दगड लागला बा खाली, मोठ्या मोठा गोटा लागला आणि सगळी पार वाकेल त्यानं एवढी झाड. आणि इथंशी दोन जाळे राहिले पा, इथंशी एक जाळ राहिलं, पुढचं जाळ राहिलं.
आणि इकडं मालू जर खताला आणि एवढा चिखल याच्यात, तिच्यात उभं राहता येईना, काय बसता येईना याच्यात काय नाही. आपण पुढं जाऊ तर मालूकड, मालू जर पाहू आपण अगोदर अगोदर आपलं जर खतू म्हणून जातो मालूकड, मालूकड जर खताला ते पाहू आपण, हा का नाही. आणि त्यात आपल्याला मेळ लागेल समजा. चला मग मंडळी, या झाडावर पहा एक दुर्मिळ पक्षी येऊन बसला आहे तशी. एक मवाचं झाड आहे, तुम्हाला झूम करून दाखवायचा प्रयत्न करतो मी, थांबा जरासा. हे पाहिजे तसे दोन पोपटे आहेत आणि तसे पाहिजे हे पाहिजे लांब चुचीवाले का पाहिजे, लांब चुचीवाला एक दुर्मिळ पक्षी मी तुम्हाला जरा जवळ जाऊन दाखवतो. उडून जाते का काय माहीत, तेवढं का माहीत नाही बरं. या झाडावरचा पक्षी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला होता मी, पण ते जवळ जाऊ लागलो पहा तेवढा गेला पहा उडून. आता त्याच्यावर फक्त पहा, याच्यावर आता फक्त मिठूच येतं बघा नाही. तर गुड मॉर्निंग मंडळी, आता वाजले पहा सकाळचे साडेसहा. मंडळी आता आपण इकडं आलो आपल्या जॉगिंग करायला रोजच्या जागेकडं. तर हे मागं म्या पहा मस्तपैकी असं माळ आहे, झाडं गिडं येतात मस्तपैकी. इकडं मस्त असा नजारा दिसतोय, इथून तळ दिसतंय पहा आपलं इसापूर धरण. तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी पुन्हा एकदा, तुम्हाला त्या बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, पुन्हा एकदा दाखवू आहे का नाही. ते ते कसं जरासं मन प्रसन्न होतंय, जरा चांगलं वाटतंय बुवा, आहे का नाही. तर काय काय लोक गोव्यात जातात आहे का नाही, सीन पाहिलं आपल्याला ते सीन गावातून पाहायला भेटते आहे का ना, गोव्याचा सीन. ते पहा तुम्हाला दाखवतो पुन्हा एकदा, कुठून दाखवू, थांब इथून दाखवतो. तर कसं आहे जरा झाडं गिडं आहेत ना आपले पळसाचे, जरा झुडपं गिडपं आहेत जराशी अशी का नाही. आता पहा तुम्हाला दाखवतो पाहिजे इथून. हे पहा इथेशी पातळ मस्तपैकी नजारा दिसतो इथून, तुम्हाला जरा झूम करून दाखवतो मी तेव्हा. हे पाहा इथे जरासं ब्राईटनेस ब्राईटनेस जरा कमी करतो मी. हे पहा हे तळं पहा, हे का, हे पहा हे तळं ब्राईटनेस कमी केल्यामुळं जरासं चांगली दिसायली का नाही. तर मंडळी आता घरी चाललो होता मी, म्हणजे कसं काय जॉगिंग आपण काय करत नाही जास्त करून. जॉगिंग म्हणजे नेमकं काय आपलं का पळणं गेलं नसतंय, फक्त एवढं की समजा सकाळ सकाळ जरा चाला म्हणून चालतो बा मी, हे का नाही. त्याच्यामुळं तरी अंदाजे समजा एक किलोमीटरच्या जवळजवळ आहे, तर एक किलोमीटरच्या जवळजवळ मी समजा चालत असतो का नाही. तर काय म्हणतात त्याला, हे का नाही, काल मी गेलो होतो पा आपल्या कामानिमित्त समजा बाहेर गे गेलो होतो मी. तर आज आपल्याला बाहेर जायचं आहे कामानिमित्त. तर ते क- तार कंपाऊंड का केलं होतं काल मी, म्हणजे काल समजा काम बंदच होतं पहा तार कंपाऊंडचं, तर परतच्या दिवशी होतं चालू. तर बहुतेक आज चालू करतील तार कंपाऊंडचं, आज करतील तर उद्या करतील का नाही. तर आज खत टाकायचं आहे आपल्याला कापसाला, तर खत टाकून काय तर करू समजा, हा का नाही. तर मला बहुतेक आज पुण्यालाच आहे बाहेर समजा कामानिमित्त. काम के कोणते तर मग पर्सनल काम आहे, त्याच्यामुळं आज का शेताला काही येत नाही मी. आलो तो अं, जाईल, आता जाणार नाही समजा का नाही. म्हणजे कसं आहे, पहिले आपले कामं समजा जरासे अर्जंट आहेत, महत्त्वाचे आहेत, त्याच्यानंतर अं, पाहू मग पुढच्या पुढे, आहे का नाही. तर मग चला आता आपण आता काय करू, घरी जाऊ पटापट, आंघोळ बिंघोळ करू आणि पाहू मग काय काम करा म्हणून, आहे का नाही. तर मग चला आता आपण काय करू, या व्हिडिओला इथंच एंड करू आपण. जर आता तुम्हाला हे जर व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करा. तुम्ही काय करायला व्हिडिओ पाहायला लाईक करा ना, तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला मग आता आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तर परत या व्हिडिओचा आनंद घ्या. Good bye.